जय जय श्री शनी देवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनी देवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनी देव.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसोत मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आज सगळ्यात पवित्र असा मास, पवित्र मासातील पवित्र असा दिवस, महापर्व, महापर्वणी, महापुण्यवान आणि महापुण्य प्राप्त करण्याचं दिवस, शिवतत्व या मृत्यूलोकामध्ये तुम्हा आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तत्पर असतात. हा तसा श्रवण मास, हे बारा मास, प्रत्येक मासचा नाव वेगळा वेगळा आहे. त्याचा पाठीमागचा पूर्वजांनी, साधू संतांनी ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्यांनी खूप मोठा अभ्यास करून, खूप मोठं आत्मज्ञान प्राप्त करून ही रचना केलेली आहे. हे श्रवण मास तो पृथ्वीच्या जवळ श्रवण नक्षत्र या काळामध्ये भ्रमण करत असतो आणि जवळीक असते, म्हणून या मासाचं नाव श्रवण मास आहे.
या मासामध्ये शिवतत्व ठासून भरलेलं आहे. शिव उपासकांना एक पर्वणी आहे. या मासामध्ये शिव उपासक शिवलीलामृत, महाशिवपुराण, शिवपुराण ह्याचं पारायण करावा. शिवाला शिवमूठ द्यावा. शिवाला एक तांब्यावर पाणी आणि त्रिदल तो एक बेलपत्र तो ईश्वराला समर्पित करावा. उपवास असावा. एक मास पूर्ण उपवास करणारे लोक आहेत. एका मासाबरोबर दर सोमवारी सुद्धा उपवास करणारे शिवभक्त आहेत. त्या उपवासामध्ये एक नक्त, एकावळ, एका अन्न, दुई अन्न, त्रिअन्न, निराकार जल न घेता सुद्धा शिव उपासना करणारे भक्त शिवलोकाला प्राप्त होतात. जेवढे शिव उपासना करतात सर्व शिवलोकाला प्राप्त होतात, शिवलोकामध्ये आगमन करतात आणि त्यांना सायुज मुक्ती मिळते असं शिवपुराणात सांगितलेलं आहे. सायुज मुक्ती म्हणजे त्यांना पुनर्जन्म नाही, सर्व सुख संपन्न शिव उपासना करणारा भक्त त्याच्या पुढच्या सात पिढीचा उद्धार करतो आणि मागे जे होऊन गेले त्यांच्याही सात पिढीचा तो त्यांना नरकातनं मोक्षात पाठवतो. एवढं सामर्थ्य या मासामध्ये साधना करणाऱ्यामध्ये असते. खूप मोठी साधना असते. म्हणून या काळामध्ये प्रहारी प्रथम तो पहाटे साडेतीन ते साडेपाच या प्रहारमध्ये उठावा, अंथरुणामध्ये शिवस्मरण करावा, सर्व विधी उरकून शिव उपासना करावा. तो ब्रह्ममुहूर्तावरची उपासना तुम्हाला खूप काही भाग्योदय देऊन जाणार आहे. तुमचं भाग्योदय होणार. आपली पिढी सुद्धा तेच करणार. येणाऱ्याला दारापुढे विरमुख मुखाने पाठवायचं नाही.
पत्नीनं पतीची सेवा करावी आणि मुलाबाळांनी आईची सेवा करावी. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप छोट्या आहेत, पण त्याच्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे बाबांनो, खूप मोठं सामर्थ्य आहे, लक्षात ठेवा. आईची सेवा करणाऱ्याला सगळ्यात मोठं सायुज मुक्ती मिळत असते. जो शिवभक्त आहे त्याची सेवा करणं, त्यांना अन्नदान करणं, त्यांची निवासाची व्यवस्था करणं, त्या उपासकांची चार गोष्टी ऐकणं सुद्धा आपण एक प्रकारची पर्वणी असते या मासामध्ये. या मासामध्ये खूप मोठी पर्वणी आहे. या कलियुगामध्ये आपण भक्ती करायला थोडंसं कमी पडतो. कमी पडतो म्हणजे तुम्ही आणि मी नाही आहे, जे कलियुगातले आहे प्रजा जी देखावा करतात, जी अवडंबर माजवतात, ती देवाच्या नावावर नाटकं करतात, ह्या लोकांना देव कधीही उभं करू देत नाही. एका ठिकाणी सत्संग चालू होता, एका ठिकाणी सत्संग चालू असताना या पृथ्वी तलावरील सर्व देवळं विष्णूचे उघडे पडले होते, कोणी देवळात जात नव्हतं. तेव्हा नारद मुनी वैकुंठात गेले. वैकुंठात जाऊन महाविष्णूंची स्तुती केली. महाविष्णूंची स्तुती केल्यानंतर विष्णूने विचारलं की नारद, आपण कशासाठी आला, तुमचा हेतू काय? तुम्ही उगीच कुणाची स्तुती करत नाही, तुमचा उद्देश काय? तेव्हा नारद मुनीने सांगितलं की विश्वामध्ये एवढे प्रचंड असं संप्रदाय चाललेला आहे, सत्संग चाललेला आहे, लाखो लोक एकेका सत्संगामध्ये असतात, काय चिरडून मरतात, देवाला दर्शन मिळत नाही म्हणून किती शंभर मेले, दोनशे मेले, पन्नास मेले, वीस मेले, असं आकडे ऐकतो. आणि विष्णू देवा, तुम्ही सगळ्यांचे आधिदैवत आहात, तुम्ही एकटेच बसलात, तुमच्याकडे भक्तच नाही तुमच्या देवळात. तर विष्णुदेव हसून म्हणाले, नारदा, म्हणले कलियुग आहे, या कलियुगामध्ये सत्यदेवाकडे कोण येणार आहे? सत्यदेवाकडे कुणी येत नसतं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, येत नाही कसं, मी तुमच्याकडे भक्त आणू का? त्यांनी सांगितलं ठीक आहे, भक्त आणा.
मग नारद मुनींनी सांगितलं विष्णूला मला एक विमान द्या, जेणेकरून मी लवकर जाईन आणि लवकर तुमच्याकडे भक्त आणन. एखाद्या साधू संताकडे, एखाद्या भोंदू करणाऱ्या साधू संताकडे लाईन लागलेले बसलेले असतात खूप लोक, खूप लोक असतात. तेव्हा विष्णूंनी सांगितलं समजावून असे कुणी येणार नाही दादा, तू त्याच्या नादात नको लागू. तेव्हा नारद मुनी म्हणाले नाही नाही म्हणलं मी आणतो. दिलं विमान. नारद मुनी पृथ्वीवर आले, भ्रमण करत करत एका ठिकाणी सत्संग चालला होता. त्या सत्संगाच्या ठिकाणी विमान उतरवलं बाहेरच्या बाजूला आणि तिथं बाहेर बसले वेषांतर करून, कोणी ओळखायला नको म्हणून. वेषांतर करून बसल्यानंतर सत्संगातनं संप्रदाय सत्संग संपला, प्रसाद महाप्रसादाचं भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. महाप्रसाद घेतले आणि काही लोक बाहेर पडत होते गेटमधनं, मुख्य द्वारातनं बाहेर पडत असताना नारद मुनींनी सांगितलं की आबा बाबानो, तुम्ही ज्या देवतेची उपासना करताय त्या देवतेकडे तुम्हाला मी सरळ घेऊन जाईन, त्या देवतेकडे मी सरळ घेऊन जातो, फक्त एक काम करा, माझ्या विमानात बसा सहदेह. त्या देवतेचं भजन करताय ना तुम्ही, ज्या देवतेचं तुम्ही कीर्तन करताय, प्रवचन करताय, सुंदर असं वाणीतनं ऐकताय, हे तुम्हाला त्या देवाची भेट घालतो, माझ्या विमानात बसा. ते लोक क्षणभर विचार केले. काही लोक म्हणाले अरे बाबा मला अजून गुरं सोडायचे आहेत, मला पाणी पाजायचं आहे, अरे दारं धरायचं आहे, अरे महिला कामाला रानात आहेत, मला जायचं आहे, अरे घरी पाहुणे येणार आहेत. अनेक कारणं सांगितले, अनेक कारणं सांगितलं. ज्या देवतेची साधना करायला गेले होते, ज्या देवतेचे कीर्तन ऐकायला गेलं होतं, सगळ्या लोकांनी सांगितलं, अनेक कारणं सांगितले आणि सगळे निघून गेले. एक म्हातारा बाबा होता, फेटा बांधलेला होता, कानामध्ये रिंग होते, पायामध्ये कोल्हापुरी पादत्राणे होते, काठी होती हातामध्ये, टेकवत टेकवत बाहेर आले. आता नारद मुनी नाराज झाला. तो म्हणाला की एवढ्या मोठ्या सत्संगामध्ये लाखो लोक होते, एकही भक्त निघाला नाही की विष्णूपर्यंत यायला. साक्षात सहदेह विमानात बसवून मी घेऊन जातो म्हणलं तरी कोणी तयार नाही.
हे म्हणता म्हणता एक म्हातार बाबा तिथं आले आणि त्यांनीच नारद मुनीला विचारलं, आपण कसे काय एकटे थांबलात? तेव्हा नारद मुनी म्हणाले, मी देवतेचं विमान आणलेलं आहे. ह्या सत्संगामध्ये जो कोणी पवित्र आहे त्या पवित्र माणसाला सहदेह मी घेऊन जाणार आहे, विष्णू देवतेची भेट घालून देणार आहे, त्यांचं साक्षात दर्शन सहदेह तुम्हाला देणार आहे. कुणाची तयारी आहे का बसायचं? तुमची कुणाची तयारी आहे? नाही ना? हां, बरोबर आहे, तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे. तो म्हातार बाबा म्हणाला, माझी इच्छा होती यायची, वय पण संपलेलं आहे, पण काय करू म्हणलं, माझ्या मुलाचं लग्न नाही झालं अजून, मुली मिळाना झाल्यात हल्ली, आता मुलीचं खूप हाल चालले. डबा घेऊन येणारा पती पाहिजे, बंगला पाहिजे, शहरामध्ये राहणं पाहिजे, परमनंट नोकरी पाहिजे, सगळ्या काही सुखसुविधा पाहिजे. याच्याबरोबर म्हणतात की सासू सासरे बरोबर राहणार नसतील तर मी लग्न करून घेते. परिस्थिती अशी झाली, माझ्या मुलाचं लग्न झालं की मी नक्कीच तुमच्या बरोबर येईन, पण एक वर्षभर थांबावं लागेल. नारद मुनी म्हणाला, ठीक आहे बाबा, एक वर्षभर थांबतो. एक तरी भक्त तयार झाला, कसा तरी तयार झाला. एक वर्षानंतर नारद मुनी विमान घेऊन त्या म्हातार बाबाच्या अंगणामध्ये गेला. अंगणामध्ये गेला आणि म्हातार बाबा तिथं, खेडेगावची पद्धत माहिती आहे, कुऱ्हाडीला धार अंगणात बसून लावायची असते, रस्त्यावर जाणाऱ्याने बघितलं पाहिजे हे पाटलाचं घर किती जा जोरात आहे, ह्याचा दरारा किती आहे. तो कुऱ्हाडीला धार लावत बसला होता. बसला असताना नारद मुनी त्याला सांगितलं की बाबा, आपण शब्द दिला होता गेल्या वर्षी, लग्न झाल्यावर तुम्ही येतो म्हणलात, मी विष्णू देवतेला सांगितलं आणि विष्णू देवाने आशीर्वाद दिला आणि तुला सुनबाई आली, आता तू मोकळा झालास, चल म्हणलं माझ्या विमानात. म्हातारा धार लावता लावता आपलं धोतर पदर घेतला, जरा घाम पुसला, त्याला घाम फुटलं, घाम पुसला. तो म्हणाला, माझी सून आता दिवस गेलेले आहेत माझ्या सुनाला, नुकतंच ते एका माझ्या नातवंडाचं तोंड बघतो आणि मी लगेच येतो बघा बरं, म्हणला तो म्हातारा. आता नारद मुनीला आली पंचायत. नारद मुनी म्हणाला, आता ऐकलं पाहिजे, नाहीतर म्हातारा नाही म्हणलं तर अजून बदल काय, तर कलियुग आहे ना, कलियुगामध्ये कोण कधी बदलल सांगता येत सांगता येत नाही. कुणी मिश्रीच्या डब्यावर सुद्धा बदलतं बरं का, लक्षात ठेवा.
म्हातारा बाबाचं ऐकलं आणि नारद मुनी गेला. परत वर्षांनी आला. तोपर्यंत डिलिव्हरी झाली होती. नातू होता पण म्हातारा नव्हता. म्हातारा नव्हता. मग म्हातारा कुठे गेला असं शोधण्यासाठी दिव्य दृष्टीने त्यांनी पाहिलं तर नाणीच्या पुढच्या बाजूला बेडूक होऊन बसला होता तो. बेडूक होऊन नातूच्या अंगावर पाणी गेलेलं कोणी ओलांडू नये, माझ्या नातूला दिष्ट लागू नये म्हणून माझ्या अंगावरनं पाणी जावं म्हणून तो नाणीच्या समोर बेडूक होऊन बसला होता. बेडूक होऊन. नारद मुनींनी ओळखलं. नारद मुनी म्हणाला, अरे बेडका, तुला ओळखलं म्हणलं, तू गावचा पाटील आहेस. तू कोण आहेस गावचा पाटील? होता नाही होता. म्हणलं तू बेडूक झालास, बेडकाच्या जन्मात गेलास, तरी तुझी आस सुटली नाही का अजून प्रपंचाची? तो नारद मुनीला बेडकाच्या रूपाने म्हणाला, अरे तू माझ्या मागे का लागलास देवा, तू माझ्या मागे का लागलास? म्हणलं, अरे म्हणलं गावाचे सगळं प्रॉपर्टी मी हडप केली, प्रॉपर्टीला कोणाची नजर लागू नये, माझा नातू मोठा व्हावं, माझा नातू मोठा झाल्यानंतर मी तुझ्याकडे येणार. ठीक आहे. म्हातारबाबाचं ऐकलं विष्णू नाना नारदानी आणि परत वर्षांनी आला. परत वर्षांनी आल्यानंतर एक कुत्री व्याली होती तिथं. काय व्याली होती? कुत्री. त्याला सात पिलं झाले होते. त्या सात पिलातनं नारद मुनीनं त्या म्हाताऱ्याचा आत्मा ओळखला. म्हाताऱ्याचा आत्मा ओळखला आणि तो तिथं गेला नारद मुनी आणि म्हणाला, अरे म्हणलं तू आता बेडकातनं कुत्र्याच्या जन्माला आलास, छी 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 छी, हाल झाली तुझ्या हाल. तेव्हा तो कुत्रं घुरघुर करायला लागलं पिलू. म्हणलं माझी प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी मला कुत्रं होऊन रक्षण करावं लागतं, लक्षात ठेवा, कुत्रं होऊन रक्षण करावं लागतं म्हणून मला कुत्र्याच्या जन्माला यावं लागलं. तू एक काम कर, एक वर्षाने ये की. परत वर्षाने आला नारद मुनी. परत वर्षाने आल्यानंतर ते कुत्र्याचं पिलू नव्हतं, पण बाकीचेच कुत्रे होते सगळे, बाकीचेच कुत्रे होते सगळे. <clears throat> परत नारद मुनी दिव्यदृष्टीने पाहिलं तर कुत्रं नव्हतं, ते नरकात गेलं होतं.
बाकीच्या कुत्र्यांनी त्याला मारलं होतं, तर का मारलं याचं कारण शोधलं तर ज्यांच्या ज्यांच्या प्रॉपर्टी आपण हडप केल्या होत्या ते ते भाऊ म्हणून आले आणि सगळं फाडून खाल्ले आणि याला वर पाठवलं, वर पाठवलं, वर नरकात पाठवलं. विष्णू लोकात त्याला जागा नसते, लक्षात ठेवा. आपल्याला नक्की काय करायचंय ते तुम्ही ठरवा, हे तुमच्या हातात आहे. भक्ती करून मुक्ती मिळवायची का भक्तीच्या ना नावावर नाटकं करून कुत्रं व्हायचं? काय व्हायचं? कुत्रं व्हायचं. जर कुत्रं व्हायचं नसेल तर अखंड नामा नामा नामस्मरण मुखामध्ये असावा, कपाळभर कुंकू असावा, डोकंभर पदर असावा. ही माझी माऊलीची ओळख आहे, माझी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे, लक्षात ठेवा. येणाऱ्याला तांब्यावर पाणी देणं आमची संस्कृती सांगते. आमच्या संस्कृती प्रत्येक वस्तूमध्ये देव पाहते, झाडामध्ये देव पाहते, नदीमध्ये देव पाहते, दगडात पाहते, माणसात पाहते, सगळ्या प्राण्यात पाहते. माझी ही संस्कृती आहे. ही संस्कृती जपायची असेल तर श्रावण मासामध्ये शिव उपासना केलीच पाहिजे. शिव उपासना केलीच पाहिजे. जर शिव उपासना नाही केलात तर शनी म्हणून तुमच्या पाठीमागे शनी लागल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. शनीचं काम आहे तेवढं. शनी महाराज तुमच्या जीवनाचा ऑडिट करत असतात. शनी महाराज कोणालाही त्रास देत नाहीत. शनी सारखा कनवळ कुणी नाही. लोणीपेक्षा मऊ असेल तर माझे देवता शनी महाराज आहेत, लक्षात ठेवा. पण अधर्म करणाऱ्याला, देवाच्या नावावर नाटकं करणाऱ्याला, भोंदूगिरी करणाऱ्याला, अत्याचार करणाऱ्याला, अन्याय करणाऱ्याला माझा शनिदेव पाषाणापेक्षा कडक आहे, लक्षात ठेवा. हेही सांगून ठेवतो. दोन्ही बाजू शनी महाराज आहेत. शनी महाराज न्यायदेवता आहे. शनी महाराज सुप्रीम कोर्टाचे हायकमांड जज आहेत. देवाधिदेव महादेवाला नाही सोडलं त्यांनी, सगळ्या सृष्टीच्या सगळ्या जीव प्राण्याला नाही सोडलं. सगळ्यांच्या कर्मामध्ये सर्वांचं कर्म शुद्ध करण्याचं काम माझ्या शनिदेवाचं आहे. माझ्या शनिदेव सगळ्यांचं कर्म शुद्ध करत असतो आणि कर्म शुद्ध करण्याचं काम माझ्या शनिदेवाचं आहे. म्हणून जीवनाचा शनी महाराज साडेसती हा प्रकार नाही आहे, मुळीच साडेसती हा प्रकार नाही आहे. तीस वर्षामध्ये साडेसात वर्ष शनी महाराज तुमच्या ग्रहात येतात. तो एका वेळेस तीन ग्रह भोगतात. आता मीन राशीला आहे, मकर राशीला आहे आणि कुंभ राशीला आहे. एका वेळेस तीन राशी भोगतात. तो पहिला चरण मीन आहे, दुसरा चरण कुंभ आहे, तिसरा चरण मकर आहे.
तो तुमच्या जीवनाचं साडेसात वर्ष, साडे तीस वर्षातले साडेसात वर्ष येतात. साडेबावीस वर्षामध्ये तुम्ही किती धर्म केलात, किती दानधर्म केलात, किती तुम्ही धर्मपरायण होता, किती आईवडिलांची सेवा केला, किती धर्माची सेवा केला, किती पत्नीनं पतीची सेवा केली आणि पतीनं कुटुंबाची सेवा केलं, ह्याचा हिशेब करण्यासाठी येतात. माझे शनी महाराज जीवनाचा ऑडिट करतात. ऑडिट ऑडिट लक्षात ठेवा, माझे शनी महाराज जीवनाचा ऑडिट करतात, कुणालाही त्रास देत नाहीत. ऑडिटमध्ये जर तुम्ही घावला तर तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. करतील ना शिक्षा? जर तुम्ही कुटुंबातले माणसं, महिला मंडळ जर विस्कळीत बसला असाल, अचानक तुमचे वरिष्ठ मंडळी आले तर गडबडून जाताय ना? जाताय का नाही? मग शनी महाराज आपल्या जीवनातले वरिष्ठ आहेत. तुम्ही बेशिस्त वागलात, अधर्म केलात, तिथं घात माझा शनिदेव केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. काय शनी महाराजांनी वाईट केलं? काय नाही केलं, फक्त सरळ केलं. शनी महाराजांनी काय केलं? सरळ केलं. काय लोकांची शंका आहे, महिलांनी शनीची उपासना करावं का नसावं? करू नये. का करू नये? शनी महाराजांची उपासना का करू नये? शनी महाराजांच्या नजरेमध्ये सामर्थ्य आहे, शक्ती आहे, ऊर्जा आहे, अग्नी आहे, म्हणून शनी महाराजांच्या जवळ जायचं नसतो. भारतीय नारी भारतीय संस्कृतीप्रमाणे कमळासारखी नाजूक असते. प्रत्येक कुटुंबाची ती लक्ष्मी असते. त्याची वक्री कुणाच्या नज कुणाच्या अंगावर पडू नये म्हणून आपण लांबनं दर्शन घ्यायचं असतं. लांबनं दर्शन घ्यायचं असतं. त्यांचं नामस्मरण जपायला का हरकत नाही, त्यांची पोथी वाचायला का हरकत नाही, त्याची उपासना करायला का हरकत नाही, त्याच्या नावाने दान धर्म करायला का हरकत नाही, कुठलीही हरकत नाही. फक्त शनी महाराज जरा नजरेमध्ये वक्री असल्यामुळं भारतीय महिला ह्या नाजूक असतात असं समजलं जातं. भारतीय महिला प्रथम नागरिक आहेत, प्रथम मान त्यांचा आहे, म्हणून कुटुंबाच्या इतर लोकांनी आमच्या संस्कृतीप्रमाणे माता भगिनींना रक्षण करण्याचं काम करतात. म्हणून शनी महाराज आणि मारुतीच्या जवळ जाऊ नये, ह्याचा हेतू एवढाच आहे. ह्याचा अपभ्रंश झाला आहे, ह्याचा काहीतरी अपभ्रंश होऊन काहीतरी धच म करून काहीतरी वेगळं त्याचं वळण दिलं देण्यात येतं. म्हणून शनी महाराजाची उपासना सर्वसामान्य सुद्धा करू शकतो, कुणालाही बंधन नाही. श्रावण महिन्यातले प्रत्येक दिवस हा मूल्य मौल्यवान आहे, अधिक मौल्यवान आहे. या श्रावण मासामध्ये अन्य देवतेची उपासना बरोबर तुम्ही शनी मारुतीची उपासना सुद्धा करू शकताय, शिव उपासना करू शकताय, सर्व देवतेची उपासना करू शकताय. माझ्या संस्कृतीमध्ये चातुर्मास हा सगळ्यात पवित्र मानला गेलेला आहे. या चातुर्मासामध्ये अधिकाधिक सण आलेले आहेत. याचा अर्थ महाविष्णू निजस्थानी गेलेले असतात. निजस्थानी गेल्यामुळे अर्ध नारी म्हणून अर्ध शरीराने ते बरसतात वर्षाच्या रूपाने आणि अर्ध निद्रेमध्ये असतात. म्हणून आपलं रक्षण करण्यासाठी अनेक सणवारच्या माध्यमातून अनेक देवता आपल्या पाठीमागे उभं राहतात. या श्रावण मासामध्ये शिव उभं राहतात, त्यानंतर आधी गणेश येतात, त्यानंतर आमचे तुमचे सगळ्यांचे पूर्वज आपल्यावर दृष्टी टाकण्यासाठी पितृपाठाच्या मध्ये येत असतात. त्यानंतर अश्विन महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आदिमाया शक्ती आपल्या पाठीशी उभं राहते. नवरात्राचे उपास सुरुवात होतात. त्यानंतर देवदिवाळी येते, उपासना, त्यानंतर कार्तिक मास येते, त्यानंतर कार्तिक आषाढी वारीबरोबर आषाढी एकादशीबरोबर कार्तिक एकादशी असते. तेव्हा देवदेवते सर्व स्वस्थानी आलेले असतात. म्हणून तेव्हापासून पुढे सण कमी आहेत आणि त्याच्यानंतर सुद्धा कमी आहेत. चातुर्मासामध्ये सणवार जास्त आहेत. म्हणून आमचे साधुसंत पूर्वजांनी ही रचना करून ठेवलेली आहे. आमच्या साधुसंतांनी याची रचना या पद्धतीनं करून ठेवलेली आहे. म्हणून आपलं मन रिकामं डोकं ते कामाचं नाही आहे, भूताचं खोकं असतं. म्हणून आपण प्रपंच करून परमार्थ उत्तम रीतीनं करू शकताय. हे करत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिला तर आपल्याला तो पुण्य प्राप्त होतो.